ती ज्या प्रकारे लिहिते, म्हणजे ती तिच्या ले कवितेमध्ये आपल्याला इंदिरा संतांचा भास होतो आणि तिचे शब्द खूप सुंदर आहेत, जे ती शब्दा शब्द जे वेचून तिने अगदी या कवितांमध्ये ठेवलेले आहेत ते खूप सुंदर आहेत. तर मी कविता ही थोडी वेगळ्या प्रकारे सादर करणार आहे. कविता आपण गाण्यातनं सादर करणार आहोत आणि मला तुमची साथ मिळेल अशी अपेक्षा आहे. तरीसुद्धा मी म्हणेन की श कवितेच्या शब्दांकडे नक्की लक्ष असू द्या, कारण की खूप सुंदर वर्णन तिने पावसाचं केलेलं आहे. पावसाचीच कविता आहे आणि पावसाची कविता आहे तर थोडा पाऊस पण पडायला पाहिजे ना, त्याशिवाय पावसाच्या कवितेला काय मजा. सो आपण थोडासा पाऊस पाडूच आणि जोरदार पाडूया. पहिल्या दोन ओळी मी गद्यात सादर करते आणि मग आपण गाण्यात म्हणूया. मातीच्या गंधात रंगल्या तांबुसलेल्या वाटा ग, मातीच्या गंधात रंगल्या तांबुसलेल्या वाटा ग, पाण्याच्या ही अंगावरती, पानाच्या ही अंगावरती शहारलेला काटा. सुरू करूया. मातीच्या गंधात रंगल्या तांबुसलेल्या वाटा ग, पानाच्याही अंगावरती शहारलेला काटा ग, पानाच्याही अंगावरती शहारलेला काटा ग, चांदण आतुर लाटा ग, त्याच्या या पळवाटा ग, व्याकुळ तन्मन कोसळू दे घनगावन भाचे गाठा ग, पानाच्याही अंगावरती शहारलेला काटा ग, पाऊस भलता खोटा ग, त्याच्या या पळवाटा ग, आस जीवाला लावून जातो जाऊन त्याला गाठा ग, पानाच्याही अंगावरती शहारलेला काटा ग, अंगणातल्या ओल्या व्याविण रुजलेला हिंदोळा ग, सुकून गेला कौलाऱ्यावर पाला अन पाचोळा ग, पानाच्याही अंगावरती शहारलेला काटा ग, पाऊस लेकुरवाळा ग, पायी घुंगुरवाळा ग, भरून आल्या आभाळाचा यावा चुकून डोळा ग, पानाच्याही अंगावरती शहारलेला काटा ग. आता खास साजणासाठी. साजण माझा भोळा ग, कळले हे आभाळा ग, सरी सरीच्या इंद्रधनुचा पाऊस डोई बाळा ग, पानाच्याही अंगावरती शहारलेला काटा ग, सावळ सावळ आभाळातील रंग सरींचा गोरा ग, शेतमाळातून फिरतानाही दिसतो तो राग, पानाच्याही अंगावरती शहारलेला काटा ग. आणि शेवटचं कडवं, झरझर श्रावण धारा ग, गोऱ्या गोमट्या गारा ग, झाडा झाडामधून फिरला हिरवा मोर पिसारा ग, पानाच्याही अंगावरती शहारलेला काटा ग, पानाच्याही अंगावरती शहारलेला काटा ग, पानाच्याही अंगावरती शहारलेला काटा ग. टाळ्या पूजासाठी असू देत, कारण की शब्द तिचे आहेत, मी फक्त सादर केली आहे कविता.
सहा सहा सात कडवी आणि आपण श्रोते म्हणून त्यातली प्रत्येक प्रतिमा डोळ्यासमोर उभी करत जातो, ही त्या कवितेची ताकद आहे असं मी म्हणेन. तर सोनल पुढची कविता सादर करते. आता आपण बघितलं कविता आपण गाण्यातनं सादर केली, पण गाणं आणि कविता यातला नक्की फरक काय हे सोनल आता आपल्याला सांगणार आहे पुढच्या कवितेत.
कवितेचं नावच आहे गाणं आणि कविता यामधला फरक. तर आम्ही जेव्हा कविता निवडत होतो तेव्हा काही कविता पुस्तकातल्या होत्या, पण बऱ्याचशा गुगल, यूट्यूब आणि फेसबुक, कारण इथे तशी सहज पुस्तकं उपलब्ध होत नाही. तर अशीच ही कविता आम्हाला व्हॉट्सॲप फॉरवर्ड म्हणून आली होती अनामिक या नावाने. पण ज्या कोणी लिहिली आहे आम्हाला कवी किंवा कवयित्रीचं नाव माहिती नाही. तुमच्यापैकी जर कोणाला माहिती असेल तर नंतर आम्हाला नक्की सांगा. पण इतक्या सुंदर आणि सोप्या शब्दांमध्ये त्यांनी गाणं आणि कवितेत काय फरक आहे हे या कवितेत मांडलंय. सादर करते गाणं आणि कविता यातला फरक. आणि ही थोडीशी मुक्तछंद आणि यमक, मला वाटतं असं दोन्हीचं कॉम्बिनेशन असलेली कविता आहे. काल मित्राने सहज विचारलं, असा काय फरक आहे गाणं आणि कवितेमधला? मी हसून म्हणाले, शब्दांचे अर्थ कळले तर गाणं, शब्दांचे अर्थ कळले तर गाणं, आणि दोन शब्दांच्या मधल्या जागांचे अर्थ कळले तर ती कविता. कर्म म्हणून यमक जुळवलंस तर गाणं आणि मर्म म्हणून यमक जुळवलंस तर कविता. पान भरण्यासाठी लिहिलंस, पान भरण्यासाठी लिहिलंस तर गाणं, आणि मन भरण्यासाठी लिहिलंस तर ती कविता. पुरस मिळावा म्हणून लिहिलंस तर गाणं, आणि लिहिल्यावर पुरस्कार मिळाला असं वाटलं तर ती कविता. काहीतरी सुचलं म्हणून लिहिलंस तर गाणं, काहीतरी सुचलं म्हणून लिहिलंस तर गाणं, आणि काहीतरी साचलं म्हणून लिहिलंस तर ती कविता. थोडक्यात जगण्यासाठी लिहिलंस तर गाणं आणि मरण्यासाठी लिहिलंस तर ती कविता. आता तळहातांवर घे सप्तरंग, डोळे मीट आणि उधळून दे दाही दिशांना. मग डोळे उघड, तळहातांच्या रेषांवर उरलेल्या रंगाची नक्षी म्हणजे गाणं आणि दिशांवर उधळलेल्या रंगांची बदलत जाणारी नक्षी म्हणजे कविता. पण याही पलीकडे एखाद्या क्षितिजाच्या पार सहज म्हणून एखादं गाणं लिहिता लिहिता अचानक टचकन डोळ्यात पाणी आलं तर समज झालंय एका अस्सल कवितेचं गाणं, झालंय एका अस्सल कवितेचं गाणं.
तर अशी ही निसर्ग कविता. पुढची कविता आम्ही सादर करतोय कवी नलेश पाटील यांनी लिहिली आहे. तर नलेश पाटील हे कवी आहेत आणि ते चित्रकार सुद्धा आहेत. आणि आपल्यातल्या काही जणांनी नलेश पाटलांच्या कविता ऐकल्या, त्या खूप सुंदर आणि पावसावर तर त्यांनी अनेक कविता केल्या आहेत आणि कुठल्या सिलेक्ट करायच्या आणि कुठल्या सादर करायच्या असा प्रश्न होता. पण ही कविता आम्ही निवडली आहे कारण ही कविता पाऊस आपल्याला नेहमी आपण पावसाबद्दल जेव्हा बोलतो तेव्हा पाऊस एकदम सुंदर छान काहीतरी मनाला काहीतरी आस लावणारं वगैरे असा पाऊस आपण नेहमी पावसाकडे बघतो. पण पावसाचं एक वेगळं रूप पण आहे. जेव्हा दुष्काळ पडतो, पाऊस येत नाही, तर तेव्हा किती मनाला त्रास होतो आणि शेतकऱ्याला तर किती त्रास होत असेल. तर त्या त्या विषयावरची एक कविता आहे. आणि ही कविता चित्रकाराने लिहिलेली कविता आहे, तर ह्यात जे शब्द वापरलेत ना ते पण त्यातून आपल्याला चित्रकार दिसतो. पहिल्या दोन ओळी फक्त मी गद्यात घेते आणि मग आम्ही ही कविता परत गाण्यातच सादर करणार आहोत. कुणी पुसल्या हिरव्या जागा, कुणी पुसल्या, चित्रकार आहे कवी, कुणी पुसल्या हिरव्या जागा, कुणी खोडल्या नदीच्या रेघा. ओके, तर मला ओज थोडा साथ देणार आहे. फार काही आमच्याकडे इन्स्ट्रुमेंट्स वगैरे नाही आहेत, पण तो चौरंगावरच थोडं वाजवणार आहे.
आणि मी प्रयत्न करणार आहे. मी तिला खूपदा सांगितलं की हे गात नाही, पण ठीक आहे.
कुणी पुसल्या हिरव्या जागा, कुणी खोडल्या नदीच्या रेघा, तळ्याच्या पायाला किती या भेगा, पायाची आग भिडली नभा, भिडली नभा. आता तरी निळ्या पाण्याचा लेप, आता तरी निळ्या पाण्याचा लेप, मातीच्या अंगाला दे रे दे ढगा, दे रे दे ढगा. तळ्याच्या पायाला किती या भेगा, किती या भेगा. वैराण झाडांची हैराण मन, मेलेल्या मातीची पोरकी मन, सुकल्या फांद्या गंजली पान, सावली विना अनाथ रान. पाऊस नाही निदान एक, पाऊस नाही निदान एक, टिपूस डोळ्याला दे रे दे ढगा, दे रे दे ढगा. तळ्याच्या पायाला किती या भेगा, किती या भेगा. सूर्य पाचोळाला हिरव्या पाणी, पिवळ्या उन्हाची कावीळ राणी, काविळीला एक उतारा, तुझ्या पाशीच्या मुसळधारा. मुलामा हिरवा उडून गेला, मुलामा हिरवा उडून गेला, पुन्हा मातीला दे रे दे ढगा, दे रे दे ढगा. तळ्याच्या पायाला किती या भेगा, किती या भेगा. तळ्याच्या पायाला किती या भेगा, किती या भेगा. दुष्काळात असतानाही अशा प्रकारचे शब्द कवीला सुचावेत आणि मनाला इतक्या यातना होत असताना अशा प्रकारची कविता कवीने लिहावी हे फक्त कवीच करू शकतात, आपण नाही करू शकत.
मंडळी, आतापर्यंत सादर केलेल्या कविता या छंदात किंवा वृत्तात बांधलेल्या होत्या, पण कवी कवयित्रींकडे एक पोएटिक लायसन्स असतं. म्हणजे जशी सिनेमॅटिक लिबर्टी असते तसं एक पोएटिक लायसन्स असतं आणि त्याचा ते वारंवार उपयोग करत असतात, चांगल्या पद्धतीने उपयोग करत असतात. तर पुढची कविता तशीच आहे, मुक्त छंदातली आहे आणि गौरांग सादर करतो.
मंडळी, आधी मी कविता सादर करतो आणि मग आपण कवितेविषयी दोन शब्द बोलूया.
तिच्यावर प्रेम करणाऱ्या सर्वांसाठी एक गाव होतं, नुकतंच वयात आलेलं. त्या गावात ती राहायची. गावाला ती खूप आवडायची. गावाची प्रत्येक नस तिच्यापर्यंत जाऊन पोहोचायची. गावासोबत ती मुक्तपणे हसायची. तिच्या हसण्यानं गावाचं अस्तित्व बहरत जायचं. तिच्या असण्यानं गाव पुन्हा नव्याने वसायचं. गावाच्या मुळाशी असलेली ओल तिचीच तर होती. गावाला लागलेली ओढ भलतीच खोल होती. पण एक दिवस एक दिवस ती हरवली आणि गावाचं शहर झालं. शहर सतत पळणारं शहर कुठे माहित नाही, सतत वळवळणारं शहर कशाला माहित नाही, सतत किंचाळणारं शहर कुठल्या भीतीने माहित नाही, माहित नाही, माहित नाही. सतत स्वतःला शोधणारं शहर. शोध लागेल, शोध लागेल. आशा आहे, आशा आहे आणि म्हणूनच तिच्या काही खुणा शहराने अजूनही जपून ठेवल्या आहेत. आशा आहे म्हणूनच कोवळ्या सूर्याची किरणं शहरातलं गाव जागवतात. परवाच परवाच त्या जागलेल्या गावातली जुनी झाडं तिच्या खुणांकडे बघून म्हणाली, तो जो नाला दिसतोय ना, तो जो नाला दिसतोय ना, तिथे नदी होती म्हणे. ही गोष्ट शहराला ऐकू गेली आणि गावाच्या डोळ्यातून ती वाहून गेली. गावाच्या डोळ्यातून ती वाहून गेली. इतकंच. तर मंडळी, आपण असेच शहरातून वेगवेगळ्या आलेलो आहोत आणि माझ्या शहरात माहिती आहे की तुम्हालाही आठवत असतील तुमच्या शहरातल्या अशा काही नद्या की ज्यांचा आता नाला झालाय. खरंच मी मुंबईचा आहे आणि मुंबईमध्ये एक नदी होती हे मी मोठं झाल्यानंतर मला कळलं की अशी एक मिठी नावाची नदी होती आणि तिचा आता ती नाहीच आहे, म्हणजे दिसत पण नाही, त्याचा नाला नाला पण नाही राहिला असं म्हणायला हरकत नाही. तर नक्कीच तुम्हालाही आठवत असतील अशा नद्या तुमच्या इकडच्या. आणि मेघनाथने दोन ओळी लिहिलेल्या आहेत त्या मी वाचून दाखवतो. राजकारण्यांच्या मगरमिठीत नदी अडकली मिठी, राजकारण्यांच्या मगरमिठीत नदी अडकली मिठी, वर्षानुवर्षे होत आहे आमच्या मुंबईची तुंबई, वर्षानुवर्षे होत आहे आमच्या मुंबईची तुंबई.
तुमच्या चौघांमध्ये मेघनाद एकटाच कवी आहे.
आणि चांगलं लिहितोय तो.
चांगलं लिहिलं हो, खरंच.
आभार. तर आता या पुढच्या कविता मी विशिष्ट कविता या सदराखाली सादर करतोय. यातली पहिली कविता परत पूजा भडांगेची आहे आणि या कवितेची गंमत सुद्धा आहे. मानसी कविता सादर करते आणि ती गंमतही सांगशील का आम्हाला?
तर मी मगाशी म्हटलं की पूजा भडांगे हिच्या कविता बऱ्याचशा इंदिरा संतांच्या कवितांसारख्या आहेत. तर ही पूजानेच सांगितलेली गंमत आहे. मी एका कार्यक्रमात, खरं तर कवितेचं पान या कार्यक्रमात मी ही कविता ऐकली सुद्धा आणि तिथे तिने ही गंमत सांगितली होती की ती म्हणाली की ही कविता व्हायरल झाली, ही तिची एकदम सिग्नेचर कविता आहे आणि ही व्हायरल झाली आणि ती व्हायरल झाली ती इंदिरा संतांच्या नावाने व्हायरल झाली. आणि त्याला कारणही तसं आहे, कारण की या कवितेत शेला या शब्दाचं खूप महत्त्व आहे आणि इंदिरा संतांचा काव्यसंग्रह आहे शेला म्हणून असेल कदाचित. आणि त्याहूनही उपर लोकांनी तिला ती कविता इंदिरा संतांची कविता आहे म्हणून तिलाही पाठवली. तर तिला ती आता बेचात पडली की आता मी सांगू काय की ही इंदिरा संतांची कविता नाही असं सांगणं म्हणजे पण एकदम मोठं काम आहे ते करणं. पण ती मग म्हणायची की मी आपलं लोकांना सांगायची की ही पूजा भडांगे या कवयित्रीची कविता आहे. तर लोक म्हणायचे अच्छा अच्छा असं आहे का, इंदिरा संतांची नाही का? <laughs> तर ही कविता, आमचं सेक्शन बदललं आहे कवितांचं. आम्ही आत्ता यापूर्वी निसर्ग कविता करत होतो, आता आम्ही थोड्याशा खेळकर अशा देवाची कविता आपण ऐकूया. तर सगळ्यात खेळकर देव कुठला ज्याच्याशी आपण मजा मस्ती काही करू शकतो? तर कवितेचं नाव आहे सावळ बाधा. नावच किती सुंदर आहे, सावळा. सावळा म्हटलं की आपल्याला कृष्णाशिवाय दुसरं काही डोळ्यासमोर नजरेसमोर येतच नाही, बरोबर? आणि सावळ्याची तिला बाधा झाली आहे. कृष्णावरची कविता आहे, तर बासरी तर वाजलीच पाहिजे ना. थोडीशी बासरी वाजवते. मेघनाद वाजव. अलवार अलवार वाजवित वेणू तो स्वप्न फुलांवर आला. अलवार वाजवित वेणू तो स्वप्न फुलांवर आला, अन रंग सावळा माझ्या डोळ्यांवर सोडून गेला.
क्षितिजावर निळसर रेघा, क्षितिजावर निळसर रेघा गोंधून जराशा हलक्या. सांजेचे लेऊन पंख तो कृष्ण किनारी आला. मी तिथेच होते तेव्हा, बरं का, मी तिथेच होते तेव्हा थांबले मंदिरापाशी. तो सोनखुणांचे पाऊल वाळूवर उमटता आला. भरजरी शुभ्र वस्त्रांवर, भरजरी शुभ्र वस्त्रांवर नाजूक कशीदा त्याच्या. हातात कडे सोन्याचे मनमोहन लेऊन आला. बैसला जरा बाजूला, बैसला जरा बाजूला मंदिरी पायरी पाशी. डोळ्यात पाहून माझ्या, डोळ्यात पाहून माझ्या डोळ्यात हरवून गेला. हातात घेऊन हात, हातात घेऊन हात मज म्हणे सखे जाऊया. हातात घेऊन हात मज म्हणे सखे जाऊया. मी लाजून हसता गाली गालांवर उमटत गेला. मज झाली सावळ बाधा, मज झाली सावळ बाधा, मी झाले ना रे राधा. मज झाली सावळ बाधा, मी झाले ना रे राधा. जरा विसरले. तो ऋतू जीव घेणा पण स्पर्शात शहारून गेला. ती श्याम निळाई ल्याली वेगळीच होती सांज. ती श्याम निळाई ल्याली वेगळीच होती सांज. तो कातर वेळी ऐसा मोरपीस फिरवून गेला. तो कातर वेळी ऐसा मोरपीस फिरवून गेला. मी ओढून घ्यावा म्हणूनी, मी ओढून घ्यावा म्हणूनी जाताना माझ्यासाठी, मी ओढून घ्यावा म्हणूनी जाताना माझ्यासाठी कालिंदीच्या काठावर तो शेला विसरून गेला. कालिंदीच्या काठावर तो शेला विसरून गेला. अलवार वाजवित वेणू तो स्वप्न फुलांवर आला अन रंग सावळा माझ्या डोळ्यांवर सोडून गेला.
तर मंडळी, आपण कृष्णाचं नाव घेतलं आणि विठ्ठलाचं नाव नाही घेतलं तर मराठी माणूस म्हणून आपल्यालाच पाप लागेल. त्यामुळे विठ्ठलावर एक गोडशी कविता आम्हाला सापडली आणि अगदी लास्ट मिनिट एंट्री होती, पण कविताच इतकी गोड आहे की घेतल्याशिवाय आम्ही राहिलो राहू नाही शकलो. सो कविता सादर करतो आणि ही विंदांची कविता आहे आणि विंदांच्या शब्दांमध्ये किती ताकद आहे की ह्या साध्या सोप्या शब्दांमध्ये सुद्धा त्यांनी किती छान अर्थ मांडलाय. पंढरपूरच्या वेशीपाशी आहे छोटी शाळा, पंढरपूरच्या वेशीपाशी आहे छोटी शाळा, सर्व मुले आहेत गोरी, सर्व मुले आहेत गोरी, एक मुलगा कुट्ट काळा. दंगा करतो मस्ती करतो, दंगा करतो मस्ती करतो, खोड्या करण्यात आहे अट्टल. मास्तर म्हणतात करणार काय, मास्तर म्हणतात करणार काय, न जाणो असेल विठ्ठल. तर म्हणजे अगदी काही काही ओळीमध्ये विंदांनी इतकं सुंदर लिहिलंय. आणि ही मी ऍक्च्युली कविता ज्यावेळेस कालच ही कविता मी अबीरला वाचून दाखवली आणि तो हसायला लागला. म्हणजे त्याला किती कळलं असेल माहिती नाही, पण कविता ऐकूनच इतकं त्याला मजा वाटली की छान अशी गोंडशी कविता. आणि मला असं वाटतं की आजकाल आपण आजकालच्या मुलांना ऐकायला ऐकवायला हवं.
नाही, मला तर खरं असं वाटतं की मराठी शाळेतले कोणी असतील इथे तर त्यांनी ही डेफिनेटली शाळेत रेकमेंड करावी अशी कविता आहे. आणि या कवितेच्या निमित्ताने विठ्ठलाशी इंट्रोडक्शन, म्हणजे कृष्ण सगळ्यांना माहिती असतो पण आपल्या मराठी माणसांच्या मुलांना विठ्ठल माहीत नसतो बरेचदा. तर विठ्ठलाचं इंट्रोडक्शन म्हणून ही कविता मराठी शाळेत रेकमेंड करायला काहीच हरकत नाही. काय वाटतं तुम्हाला?
उत्तम उत्तम.
तर पुढची कविता.
या नंतरची कविता परत कृष्णाबद्दलच आहे, पण थोडीशी ती आम्ही वेगळ्या पद्धतीने सादर करणार आहोत आणि ही हिंदीमध्ये कविता आहे. इथे बऱ्याच जणांना डान्सची बॅकग्राऊंड आहे, त्यामुळे कदाचित त्यांनी ही यूट्यूबवर ऐकलेली असेल. This is written by Archana Joglekar आणि.